नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आज आम्ही ॲडव्होकेट नंदेश अंबाळकर सर, जे सामाजिक राजकीय विचारवंत आहेत, सामाजिक संघटनेचे गाढे अभ्यासक आहेत, त्यांच्यासोबत आज आम्ही संवाद साधत आहे. संवादाचा विषय निश्चितच सध्याचं वातावरण जे आहे ते पावसाचं आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या कठीण परिस्थितीला समोर जावे लागत आहे. शेतकऱ्यांचं नुकसान बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, परंतु या विषयावर कोणतेही राजकीय नेते बोलताना दिसत नाही. तसंही जर बघितलं तर शेतकऱ्याचा कोणताही प्रश्न असो, त्यावर सर्व चुप्पी साधली जाते. परंतु नंबर वन न्यूज चॅनलने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा घडवून आणण्याचा निश्चय केलेला आहे आणि आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नाला कुठेतरी वाचा फोडण्याचा प्रयत्न गर्जा महाराष्ट्र माझामधून करतोय. आज त्याची सुरुवात करतोय. आज सुरुवातीला आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे ॲडव्होकेट नंदेश अंबाळकर यांना, जे राजकीय सामाजिक विचारवंत आहेत, सामाजिक संघटनेचे गाढे अभ्यासक आहेत आणि शेतकऱ्यांचे नेते म्हणून आज ते कुठेतरी नावारूपाला येत आहेत. त्यांच्यासोबत आपण आज शेतकरी यांच्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. निश्चितच पीक विमा मागील 2 वर्षापासून शेतकऱ्यांना मिळालेला नाही, कर्जमाफी झालेली नाही, समृद्धी महामार्गांचे मोठे मोठे स्वप्न बघितले जाते, पण मात्र शेतकऱ्यांच्या पांदन रस्त्याचे प्रश्न अजूनही रखडीत आहेत. शेतकरी आत्महत्या प्रमाण वाढत आहे. हे सर्व प्रश्न शेतकऱ्यांच्या बाबतीत असताना कोणतेही राजकीय नेते मात्र याकडे कानाडोळा करत आहेत. तर आज आपण या सर्व विषयावर ॲडव्होकेट नंदेश अंबाळकर सर यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. चला तर भेटूया ॲडव्होकेट नंदेश अंबाळकर यांना.
क्रांतीज्योती ब्रिगेड सामाजिक संघटनेचा महाराष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं ॲडव्होकेट नंदेश अंबाळकर आपल्या प्रश्नाचं उत्तर देताना या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक संघटनेने वेगळी भूमिका घेऊन सामाजिक चळवळ उभी केलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजपर्यंतचा जो इतिहास आहे, त्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांची भरभक्कम बाजू कुठल्याही सत्ताधीश पक्षांनी उचलून धरली नाही. शेतकऱ्यांच्या संदर्भात कुठलाच पक्ष शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेते असं दिसत नाही. आत्ताची बातमी अशी आहे की शेतकऱ्यांच्या विमा योजनेच्या संदर्भात जी भूमिका या पक्षानं, या सरकारने घेतली आहे, 1 रुपया भरून शेतकऱ्यांचा विमा योजना उतरवला जात होता, तो विमा योजना ही बंद केली या सरकारनं. तेव्हा शेतकऱ्यांच्या संदर्भात ही कुठलीच हिताची गोष्ट झाली नाही. तेव्हा या निर्णयाचा आम्ही क्रांतिज्योती ब्रिगेड संघटनेच्या वतीनं निषेध करतो. फार धक्कादायक बातमी आहे. मला असं वाटते की आतापर्यंत या सरकारनं 23-24 आणि 24-25चे विम्याचे पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले नाही आहोत. तेव्हा त्यांचा तो वाटा त्यांना मिळाला पाहिजे होता. शेतकऱ्यांच्या संदर्भात खूप मोठे मोठे आश्वासनं देऊन या सरकारनं सत्ता भोगली, सत्ता प्राप्त केली, परंतु शेतकऱ्याच्या हिताचे कुठलेच प्रश्न त्या सरकारनं सोडवले नाही. तेव्हा जे काही आश्वासन निवडणुकीच्या काळामध्ये दिल्या जात होती ते जुमला म्हणून, राजकारणी जुमला म्हणून त्या प्रश्नाच्या आश्वासनाकडे त्या सरकारनं पाहिलं आणि राजकारणी जुमला, राजकारणी जुमला म्हणून तो एक मुद्दा बाजूला केला. शेतकऱ्यांच्या पोरांना 15,000 रुपयाचं कर्ज आम्ही देऊ, 15,000 रुपये त्यांच्या खात्यात टाकू, अशी ही भूमिका सध्याच्या सत्ताधीश सरकारने घेतली आहे. ती फार मोठी या बेरोजगारांच्या संदर्भातली भूमिका, त्यांनी विश्वासाची भूमिका राहिली नाही आहे. तिथेही सरकारनं या लोकांसोबत घात केलेला आहे. तेव्हा बेरोजगाराचा प्रश्न आहे, भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे, शेतमालांच्या भावाचा प्रश्न आहे. हा प्रश्न अजूनही काही फार सुटला नाही. क्रांतिज्योती ब्रिगेड संघटनेच्या वतीनं हा मुद्दा आम्ही मोठ्या प्रमाणात उचलून धरणार आहोत, पीक विमा योजनाचा. आली वेळ जर सरकारने पीक विमा योजना सुरू केली नाही तर संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलनात्मक भूमिका सुद्धा घेणार आहोत.
जिल्ह्यात शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत आहे. आत्महत्या थांबण्याचे नाव घेत नाही आहे. एकीकडे कर्ज व शेतकऱ्यांच्या जो कापूस आहे, सोयाबीन आहे, जे मुख्य पीक आहे, जे नगदी पीक समजले जातात, या पिकाला अजूनही भाव नाही. या संदर्भात सरकारने अजून ठोस पावले उचलले नाही. या संदर्भात आपली संघटना काय करेल?
महाराष्ट्रामध्ये अमरावती जिल्हा आणि यवतमाळ जिल्हा असा आहे, या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. त्याचं कारण असं आहे की निसर्गानं साथ दिली नाही आणि सरकारनं भाव दिला नाही. सरकारने खताचे भाव वाढवले, शेतकऱ्यांच्या बियाण्याच्या संदर्भात भाव वाढवून लोकांना, शेतकऱ्यांना त्याचा फार मोठा एक तोटा त्यांना सहन करावा लागला. शेतकऱ्यांच्या बियाण्याचे भाव वाढवणे, खताचे भाव वाढवणे, निसर्गाचा कोप, या सर्व कारणामुळे शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणात आत्महत्या केल्या. याची दखल या सरकारनं घेतली नाही, ही शोकांतिका. आणि तेव्हा शेतकऱ्यांच्या या संदर्भात उदासीन असलेल्या या सरकारला सांगावं असं वाटते की त्यांच्या जे निवडणुकीच्या काळामध्ये जे आश्वासनं दिली की आम्हाला सत्ता द्या, आम्ही शेतकऱ्यांची 100% कर्जमुक्ती करू, त्या आश्वासनाचं काय झालं? त्याच्याकडे राजकारणी जुमला म्हणून तुम्ही पाहता. हे मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ घोळण्याचं काम सत्ताधीशांकडून महाराष्ट्रात होत आहे, तर याचाही आम्ही निषेध करतो. शेतकऱ्यांना 100% कर्जमुक्ती दिल्या गेली पाहिजे, अशी भूमिका क्रांतिज्योती ब्रिगेड संघटनेची आहे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.